भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले बॅनर फाडून त्यांचा अपमान करणारे शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांच्या निंदनीय कृत्याचा तीस मे दोन रोजी तालुका अध्यक्ष श्रीकांत घोडेकर युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप राठोड यांच्या नेतृत्वात स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भारतीय जनता पक्षातर्फे जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून निषेध करण्यात आला यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली मनुस्मृती विरोधात राजकीय स्टंट करण्याच्या नादात शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आंबेडकर यांचा फोटो असलेले बॅनर फाडून महामानवाचा घोर अपमानच केला आहे त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी भारतीय जनता पक्ष माहूरतर्फे तर्फे करण्यात आली त्यांच्या या निंदनीय कृत्याचा माहूर भाजपातर्फे जाहीर निषेध करण्यात आला यावेळी भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य विजय आमले प्रदेश कार्यकारिणी सदस्य नंदकुमार जोशी संजय बनसोडे अमोल पाटील हडसनीकर माजी नगरसेवक रहमत अली सय्यद ज्येष्ठ पत्रकार दत्ता शेरेकर युवा मोर्चा तालुका अध्यक्ष विनायक मुसळे गोपू महामुने अर्जुन मोहिते संतोष तामखाने अनिल वाघमारे संतोष वर्मा यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते संजय घोगरे विदर्भ न्यूज माहूर